छत्रपती संभाजी राजे यांच्या जीवनावर बेतलेला छावा चित्रपट सध्या देशभरामध्ये धुमाकूळ घालतोय... सध्या देशभरामधील अनेक सिनेमागृहामध्ये प्रेक्षक हा चित्रपट पाहण्यासाठी मोठी गर्दी करतायत... काही ठिकाणी तर छावा चित्रपटाचे शो हे चोवीस तास सुरू आहेत... केवळ महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यामध्ये देखील छावा चित्रपटाला अगदी भरभरून प्रतिसाद मिळतोय... मात्र छावा चित्रपटाचा सिनेमागृहामध्ये एक सीन सुरू असताना एका प्रेक्षकाने थेट सिनेमागृहाचा पडदाच फाडलाय... नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच आमच्या एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका... गुजरातमधील भरूच येथील एका चित्रपटगृहामध्ये छावा चित्रपटाचा शो सुरू होता... रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनी हा चित्रपटाचा शो सुरू झालेला होता... दरम्यान ज्यावेळी या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेब हा कैद करतो, हा सीन सुरू असतानाच एक प्रेक्षक चित्रपटगृहाच्या स्क्रीनजवळ जाऊन त्याने थेट पडदाच फाडलाय... दरम्यान सिनेमागृहात उपस्थित असलेल्या इतर प्रेक्षकांनी त्याचं हे कृत्य आपल्या मोबाईलमध्ये कैद केलंय... छावा चित्रपटामध्ये औरंगजेब ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराज यांना कैद करून त्यांचा छळ करत असतानाचा सीन सुरू होताच हा प्रेक्षक चवताळला आणि त्याने थेट चित्रपटगृहाचा पडदा फाडून मोठं नुकसान केलंय... प्रेक्षकाच्या या कृत्यानंतर चित्रपटगृह मालकांनी पोलिसांना पाचारण केल्यानंतर या प्रेक्षकाला ताब्यात घेण्यात आले... ज्यावेळी या प्रेक्षकाने सिनेमागृहाचा पडदा फाडला त्यावेळी तो शुद्धीत नसल्याचा दावा आता पोलिसांकडून केला जातोय.